सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
ही तर सुरुवात. धनश्री लाड शरद आत्मनिर्भर तर्फे आमणापूर येथे 91 नागरिकांची मोफत शस्त्रक्रिया. नेत्र तपासणी व उपचार ही तर सुरुवात असून ग्रामीण भागातील घराघरात जाऊन आरोग्याच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न शरद आत्मनिर्भर या उपक्रमाच्या माध्यमातून करणार असल्याची माहिती धनश्री लाड यांनी दिली. शरद फाउंडेशन संचलित शरद आत्मनिर्भर अभियान पलूस कडेगाव अंतर्गत आमणापूर येथे मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. या शिबिराचे उद्घाटन धनश्री शरद लाड यांनी केले. क्रांती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन शरद लाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू आहे. शिबिरामध्ये एकूण 600हून अधिक पेशंटची तपासणी करण्यात आली व 91हून अधिक नागरिकांचे मोतीबिंदू, मांस काढणे, जाळी काढणे, लासरू अशा विविध शस्त्रक्रिया शरद आत्मनिर्भरतर्फे मोफत करण्यात येत आहेत. यावेळी शस्त्रक्रियेसाठी जाणाऱ्या सर्व पेशंटशी धनश्री लाड यांनी संवाद साधला व त्यांची विचारपूस केली. यावेळी सर्व पेशंटनी त्यांचे आभार मानले. तसेच यापुढेही शरद आत्मनिर्भरच्या माध्यमातून अशी विविध व्याधींवरील अनेक शिबिरे पुढील काळात घेण्याचे नियोजन सुरू असल्याबाबत त्यांनी सांगितले आणि सर्वांनी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी क्रांती अग्रणी जेडी बापू लाड, सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे, माजी संचालक पोपटराव फडतरे, प्रफुल्ल पाटील, माजी सरपंच आकाराम पाटील, वसंतदादा कारखाना संचालक सुरेश पाटील, दीपक मदने, विनायक महाडिक, आमणापूरच्या नूतन सरपंच बालिका पाटील, उपसरपंच मोनिका अनुगडे, विठ्ठलवाडी सरपंच दीपाली कोळी, उपसरपंच हनुमंत घाडगे, दोन्ही ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कारखान्याचे सर्व कर्मचारी, ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
पहिल्यापासून जर तसं आपण बघत आलो तर बापूंचं कुटुंब हे सगळ्या सर्वसामान्य जनतेसाठीच राबत आलेलं आहे आतापर्यंत. त्याच पावलावर पाऊल ठेवून अण्णांनी सुद्धा त्याच पद्धतीनं आतापर्यंत कामगिरी केलेली आहे. त्यामध्ये काकूंचा सुद्धा खूप मोठा सहभाग होता सगळ्या समाजकारणामध्ये. त्याच पद्धतीनं आज सुद्धा पुढची सगळी ही वाटचाल चालू असताना शरद भाऊ असू देत किंवा घरातले सर्व कुटुंबीय असू देत, हे त्याच पावलावर पाऊल ठेवून चालायचा 100% प्रयत्न करणारच आहेत. आज जी काही शरद आत्मनिर्भर अभियान जी काही सुरुवात केलेली आहे, ती सुरुवात करत असताना त्यामागे हेतू हाच होता की बरेचदा आपल्याला नुसतं गावातून गाडी घेऊन फिरलं म्हणजे गावात काय चाललंय, काय कमी जादा आहे हे कळत नसतं. गावातनं गाडीतनं खाली उतरून प्रत्येक गल्लीबोळात जेव्हा तो नेता फिरतो, प्रत्येक चौकटीत जेव्हा वाकून बघतो की काय बाबा कशाची गरज आहे, कुठल्या गोष्टीची गरज आहे, खूप साऱ्या ह्या लहान गावांमध्ये खूप साऱ्या मोठ्या मोठ्या सुद्धा अडचणी कधी कधी असू शकतात. मग त्या आरोग्याच्या बाबतीत असतील किंवा शिक्षणाच्या बाबतीत असतील किंवा छोटे छोटे दैनंदिन लागणाऱ्या गोष्टी असतील, घर असतील, नाले असतील, सगळे गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टी बघणारा आजकाल नेता खूप कमी दिसतो. आणि मला अतिशय अभिमान आहे की अशा ह्या घरातली सून म्हणून मला इथं येण्याची जी काही नशिबानं अशी जी काही घडवली गोष्ट, त्या माध्यमातून हे जे काही काम करता येतं ह्याचा खूप अभिमान आहे. आणि शरद आत्मनिर्भरच्या माध्यमातून असंच प्रत्येक गल्लीतून प्रत्येक घरात कुटुंबामध्ये डोकवायचा प्रयत्न केला गेला पाहिजे. आणि कारण आता ही फक्त सुरुवात आहे शरद आत्मनिर्भर अभियानाची की त्या माध्यमातून नेत्रशिबिरं पार पाडली जाते ते, परंतु येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकच आरोग्यावर, प्रत्येकच उपचार, प्रत्येकच आजारांवर ह्या गोष्टींच्या पद्धतीनं उपचार आपल्याला करता येणार आहे आणि आपण तो करायचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीनं सगळ्याच गावांमध्ये असणारे हे सगळ्यांची साथ असल्याशिवाय, प्रत्येक कार्यकर्ते, कर्मचारी जे काही संबंधित जोडलेले आहेत त्यांची साथ असल्याशिवाय हे सगळं करणं शक्य नाही आहे. त्यांच्या साथीमुळं हे खूप चांगलं काम आपल्या भागामध्ये उभं राहतं आहे. ह्याचे सगळ्यांनी सगळ्यांपर्यंत हे काम पोहोचवावं आणि हे सगळ्यांपर्यंत ह्याचा फायदा व्हावा एवढी या निमित्तानं अपेक्षा करते मी. धन्यवाद.